नमस्कार, मी गौतम कांबळे, Gknews मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आता बातमी आहे आरोग्य विभागाची, पाहूया सविस्तर. अवयवदान किंवा अंगदान हा विषय फार महत्त्वाचा असून अवयवदात्यांच्या या सर्वश्रेष्ठ दानामुळे अनेक रुग्णांना जीवदान मिळते. त्यामुळे या कार्यात सर्वांनी पुढाकार घ्यावा असे आवाहन जिल्हाधिकारी अभिजित राऊत यांनी केले. आज I T I ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत डॉक्टर शंकरराव चव्हाण वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालयाच्या वतीने अवयवदान जनजागृती रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. या रॅलीला जिल्हाधिकारी अभिजित राऊत, नांदेड परिक्षेत्राचे पोलीस उपमहानिरीक्षक शहाजी उमाप, जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे, मनपा आयुक्त डॉक्टर महेश कुमार डोईफोडे यांच्या हस्ते हिरवी झेंडी दाखवून शुभारंभ करण्यात आला. यावेळी ते बोलत होते. देशात, जगात आज अनेक रुग्ण अवयव प्रत्यारोपणासाठी प्रतीक्षेत आहेत. त्यांना जीवदान देण्यासाठी स्वयंप्रेरणेने पुढे येणे आवश्यक आहे. आपल्या मृत्यूपश्चातही आपण अवयवदान करून समाजाच्या इतराच्या कामी लागू शकतो, ही भावना बाळगून समाजातील प्रत्येकाने अवयवदानासाठी व अवयवदान अवयवदानाच्या जनजागृतीसाठी पुढाकार घ्यावा असे प्रतिपादनही त्यांनी यावेळी केले. अधिष्ठाता डॉक्टर सुधीर देशमुख, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर संगीता देशमुख, न्यायाधीश शिवाजी इंदलकर, A P Karad, M R Sovani, Swami Ramanand Tirth विद्यापीठाचे निबंधक शशिकांत ढवळे, संचालक मल्लिकार्जुन करजगी, वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर यादव चव्हाण यांची विशेष उपस्थिती होती. तसेच आरोग्य विभागातील डॉक्टर्स, अधिकारी, कर्मचारी, अनेक समाजातील संघटनांच्या प्रतिनिधीची तसेच जिल्ह्यातील तीस शाळा व महाविद्यालयातील विद्यार्थी विद्यार्थिनींनी मोठ्या संख्येने उपस्थिती दर्शवली होती. मानवी जीवनातील सर्वात श्रेष्ठ दान कोणते असेल तर ते अवयवदान असून याची समाजात जनजागृती होणे खूप आवश्यक आहे. अवयवदानाचे महत्त्व आणि समाजातील प्रत्येक व्यक्तीने या पुण्यकार्यात सहभागी होण्याचे आवाहन करून अवयवदानाची गरज अधिष्ठाता डॉक्टर सुधीर देशमुख यांनी यावेळी स्पष्ट केली. आपले आरोग्य सुदृढ असेल तरच आपण अवयवदाते होऊ शकतो यावर भर देतानाच एक अवयवदाता आठ ते नऊ गरजू रुग्णांना अवयवदान करून जीवनदान देऊ शकतो असेही त्यांनी सांगितले. समाजात जनजागृती करण्यासाठी डॉक्टर शंकरराव चव्हाण शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाने जनजागृती मोहीम आयोजित केली होती. या मोहिमेअंतर्गत महाविद्यालयातर्फे विविध स्पर्धा, कार्यशाळा, व्याख्यानमाला आणि जनजागृती कार्यक्रमाचे आयोजन केले होते. या मोहिमेचा उद्देश समाजात अवयवदानाचे महत्त्व पटवून देणे आणि अधिक अधिक लोकांना अवयवदानासाठी प्रेरित करणे हा होता.
या रॅलीच्या यशस्वी आयोजनासाठी महाविद्यालयाचे अधिष्ठाता डॉक्टर सुधीर देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली बधिरशास्त्र विभागाच्या विभागप्रमुख डॉक्टर वैष्णवी कुलकर्णी, डॉक्टर सचिन तोटावार, प्रशासकीय अधिकारी डॉक्टर बालाजी डोळे, सहयोगी प्राध्यापक, समाजसेवा अधीक्षक आणि विभागातील निवासी डॉक्टरांनी विशेष योगदान दिले. Bureau report, G K news, Nanded. तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.